शेतकऱ्यांना शेतीसाठी गरजे इतकं पाणी मिळत नव्हतं, पाण्याचा अपव्यय व्हायचा. त्यामुळे या-, याचा संपूर्ण ताण हा ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यावर पडायचा. यावर जालीम उपाय करण्याची गरज होती. मात्र तो उपाय कसा करायचा हे कोणाच्या लक्षात येत नव्हतं. त्यामुळे फक्त चर्चेचं गुऱ्हाळ चालायचं. एक दिवस दौंडचे आमदार राहुल कुल हे पुण्यातून जात असताना त्यांना नको तिथे वाहनांची मोठी गर्दी झालेली दिसली. हे दृश्य पाहत असताना त्यांना अचानक एक कल्पना सुचली. जर वाहतूक कोंडी सोडवायची असेल, शेतकऱ्यांना शेतीसाठी मुबलक पाणी द्यायचे असेल तर khadakwasla धरणाचे पाणी हे tunnel च्या माध्यमातून घेऊन जावे लागेल. त्यामुळे वाहतूक कोंडी आणि शेतीसाठी लागणारे पाणी हे दोन्ही अडचणी दूर होतील असा विचार त्यांच्या मनात आला आणि आमदार राहुल कुल यांनी थेट मंत्रालय गाठलं. दौंड तालुक्यातील वाखारी येथे सर्व अत्याधुनिक सुखसुविधांसह त्वरित राहण्यासाठी असलेले योग्य एन ए प्लॉट्स, तेही तुमच्या बजेटमध्ये. पारदर्शक व्यवहार, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र कंपाऊंड, लोकवस्तीमध्ये असलेले प्लॉट, कमीत कमी डाऊन पेमेंट आणि लोन सुविधा उपलब्ध. तर त्वरा करा, आजच वाखारी तालुका दौंड येथे येऊन आपले प्लॉट बुक करा. संपर्क नव्याण्णव त्र्याण्णव सत्तावन्न सदोतीस सदोतीस. साईटचा पत्ता कुबेर पार्क, गट नंबर अठरा, वाखारी केडगाव रोड. तसे पाहिले तर khadakwasla प्रकल्पाच्या नवीन मोठा उजवा कॅनलचा खूप मोठा भाग पुणे महापालिकेच्या हद्दीतून जातो. पुणे शहराची सर्वांगीण बाजूने होणारी वाढ, झोपडपट्टी अतिक्रमणे व पर्यायाने होणारे जलप्रदूषण, जलनाश यामुळे कालव्याची मोठी हानी होत आहे. त्यामुळे कालव्याच्या वहन क्षमतेत झालेली घट टाळण्यासाठी खडकवासला ते फुरसुंगीपर्यंत सत्तावीस किमी अंतराचा नवीन मोठा उजवा कालवा बोगद्यामधून करावा अशी मागणी आमदार राहुल कुल यांनी उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. आमदार राहुल कुल यांनी विधानसभा सभागृहात देखील वेळोवेळी याबाबत प्रश्न, लक्षवेधी चर्चा, अर्धा तास चर्चा याच्या माध्यमातून आपली मागणी लावून धरली. त्यामुळे शासन स्तरावर अनेक बैठका घेण्यात आल्या.
खूप वर्ष प्रलंबित आहे. पुणे शहरातून जर आपण अंडरग्राऊंड tunnel केला तर शहरामध्ये जी जागा उपलब्ध होते, शहराची जी काही वाहतुकीची समस्या आहे ती कमी होऊ शकते. त्या tunnel ला अंदाजे येणारा खर्च एक आठशे कोटीच्या आसपास प्राथमिक आहे आणि त्या माध्यमातून वाहतुकीची समस्या सुटेल आणि जवळपास तीन टीएमसी पाणी वाचेल असा प्राथमिक अहवालात म्हटलेला आहे. अतिशय व्यवहार्य विषय आहे तो. जर पाच वर्षाचा पुढचा कार्यक्रम हाती घेऊन आपण हाती घेतला तर वाहतुकीची समस्या सुटेल आणि पाण्याची समस्या सुटेल. तो एक निर्णय आपण घेणार का?
पद्धतीने वापरलं तर पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि त्यासोबत ती जागाही उपलब्ध होईल.
आणि
असा जो काही मुद्दा मांडला हा योग्य मुद्दा आहे. त्यामुळे सरकार निश्चित त्या संदर्भात कारवाई करेल.
आमदार राहुल कुल यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळे त्यांच्या पाठपुराव्याला मोठे यश आले आहे. Khadakwasla प्रकल्पाच्या नवीन मुठा उजवा कालवा किमी एक ते चौतीस साठी सत्तावीस किमीच्या पर्यायी khadakwasla fursungi बोगदा प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाने प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. या कामासाठी सुमारे दोन हजार एकशे नव्वद कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. यामुळे तीन टीएमसी पाण्याची बचत होणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा दौंड, हवेली, इंदापूर आणि बारामती तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीला होणार आहे. सिंचनासाठी उपलब्ध होणाऱ्या पाण्यातून आतापर्यंत वंचित राहणारे तीन हजार चारशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्र पाण्याखाली येणार आहे. वरील प्रकल्पासाठी दोन हजार एकशे नव्वद कोटी इतक्या किमतीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. या सर्व निर्णयाबाबत आमदार राहुल कुल यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे तसेच यासाठी प्रशासकीय पातळीवर काम केलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. आता पाहूया हे tunnel म्हणजेच बोगदा कसा असणार आहे. डी आकाराचा हा बोगदा असणार आहे. त्याची लांबी अठ्ठावीस किलोमीटर असणार आहे. उंची जवळपास चार मीटर तर रुंदी जवळपास आठ मीटर असणार आहे. या बोगद्याची पाणी क्षमता पंधराशे दहा क्युसेक्स इतकी असणार आहे. हे सर्व पाणी गुरुत्वाकर्षणाने आणले जाणार आहे. sahkarnama साठी अब्बास शेख, पुणे.